नमस्कार, माझ्या टीमचे नाव the idea forge आहे. माझे नाव सर्वश्री सोमनाथ सपकळ. महाराष्ट्रातील सर्वात जास्त पटसंख्येची PM Shri नगर परिषद शाळा क्रमांक 3, तालुका कराड, जिल्हा सातारा, महाराष्ट्र. या शाळेत मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव विराज विलास पेटकर. मी इयत्ता सातवी शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव जान्हवी पांडुरंग सूर्यवंशी. मी इयत्ता सहावीत शिकते.
नमस्कार, माझे नाव ब्रह्मा संजय मौजे. मी इयत्ता सातवीत शिकतो.
नमस्कार, माझे नाव स्वराज अमोल सूर्यवंशी. मी इयत्ता सातवीत शिकतो.
Buildathon 2025 अंतर्गत आत्मनिर्भर भारत या थीमवर आधारित आम्ही हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. या प्रोजेक्टचे नाव कचऱ्यापासून वीज निर्मिती आहे.
कचरा कोठेही पडलेला असतो. त्या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे निसर्गही अस्वच्छ होते. आजूबाजूला राहणाऱ्या लोकांनाही त्या कचऱ्याचा त्रास होतो. तो कमी करण्यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. आपल्या देशात विजेचा तुटवडा आहे. तो कमी करण्यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. या प्रोजेक्टमुळे लोकांना कमी पैशात जास्त वीज मिळते.
या प्रोजेक्टमध्ये लागलेले साहित्य: wire, PCB board, button, battery, converter, bulb, bulb holder, tower, जाळी, ट्यूबलाईट स्टार्टर आणि सोलर ह्या सर्व वस्तूंचा वापर केलेला आहे.
आता मी दाखवतो हा प्रोजेक्ट कसा वर्क करतो ते बघू शकता.
चालू टाकाड टाकाड. मेणबत्ती लावलीस तरी ते सोड सोड सोड. टाक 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 इथं. ते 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 लाव इथं. पेन आहे का पेन? स्वराज, पेन आहे का पेन? खाली ढकल.
तुम्ही बघू शकता, आता वीज तयार होत आहे आणि वीज तयार होते हे आपल्याला समजण्यासाठी आम्ही ट्यूबलाईट स्टार्टर लावलेला आहे. हा स्टार्टर तापल्यानंतर वीज तयार होते. वीज तयार झालेली आपल्याला हा बल्ब लागल्यानंतर समजते. आता बघू शकता, बल्ब लागतोय, इथला पण बल्ब लागतोय. तुम्ही बघू शकता, सोलर पण एनर्जी तयार करत आहे, बॅटरी चार्ज करत आहे. आणि हे कन्व्हर्टर सर्किट, आपण बॅटरी फुल चार्ज झाल्यानंतर आपल्याला समजा वीज वापरायची असेल तर आपण कन्व्हर्टर सर्किट मधून आपल्याला जास्त प्रमाणात वीज भेटते. त्यामुळे आम्ही कन्व्हर्टर सर्किटचा वापर केलेला आहे आणि ते तिथं तुम्ही पाहिजे आपल्या गरजेनुसार वीज वापरू शकता.
या प्रोजेक्टमुळे आपल्या निसर्गाचे संरक्षण होऊ शकते व आधी जसं आता विजेवरती ताण पडत होता, तर आता तसा ताण पडणार नाही व सर्व लोकांना वीज कमी पैशात मिळेल व आपले आजूबाजूला कचरा पडलेला असतो, ती दुर्गंधी म्हणजे त्या कचऱ्याचा दुर्गंध येत होता, ती दुर्गंधी आता येणार नाही. या प्रोजेक्टमुळे आपला कचऱ्याचा पुनर्वापरही होतो.